नमस्कार मंडळी, आज बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पहिलंच मान आणि सन्मान त्या मैदानाला आहे. महाराष्ट्र केसरी हा ते मैदान पार पडलं बघा कोळे इथे. आजच्या कोळे महाराष्ट्र केसरी ह्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण टॉप नामांकित नंदी पळाले. आजच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील मान आणि सन्मान महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये प्रत्येक गटामध्ये सेमीमध्ये आणि फायनलला देखील चुरशीच्या लढती आणि चांगल्याच लढती अनुभवायला मिळाल्या आजच्या कोळे महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये. आजच्या कोळे महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये टॉप बैलाचे रती महारथी पेरे होते. तर मंडळी, आजच्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये बरेचसे अशा टॉपच्या लढती झाल्या आणि टॉपच्या लढती आपल्याला बघायला मिळाल्या. तर मंडळी, आजच्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बिनजोडचा बादशाह देखील मथुर 1001 देखील पळाला. आपला सर्वांचा लाडका डॉन बक्या डॉन देखील पळाला, पण यांची सेमीलाच हार झाली. नक्की मथुरची आणि बकासूरची 100% ह्याच कारणामुळे पब्लिक साईडने हार झाली. नक्की काय कारण आहे सविस्तर बघूया व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या कोळे या मैदानामध्ये नक्की काय झालं. तर चला मंडळी, मंडळाचं कोळे महाराष्ट्र केसरी मैदान हे बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक नामांकित महाराष्ट्र केसरी मैदान आहे. या मैदानाची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक महाराष्ट्राचा मान आणि सन्मान आणि पहिलं मानाचं महाराष्ट्र केसरी मैदान म्हणून ह्या मैदानाची ओळख आहे. या मैदानामध्ये बरेचसे गट पार पडले आणि प्रत्येक गटामध्ये चांगलीच लढत बघायला मिळाली. तर मंडळी, सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आणि सेमी क्रमांक 4मध्ये बक्याडॉनची गाडी लागली. सेमी क्रमांक 4 म्हणजेच टॉपचा सेमी आणि चांगलाच चुरशीच्या लढती आणि धुरळा उडणारा सेमी म्हणजे सेमी क्रमांक 4. त्यामध्ये टिटवी देखील होता, मैब्या होता, बकासूर होता आणि अशा लढती आपल्याला बघायला मिळाल्या. आणि त्यामध्ये सेमी क्रमांक 4मध्ये बाजी मारली टिटवीने आणि सुंदरने. तर मंडळी, त्याचं देखील अभिनंदन. तर मंडळी, सेमी क्रमांक 4मध्ये बकाडॉनची नक्की का झाली हार? बऱ्याच अंतराने म्हणजेच बकासूरची सेमीला हार झाली बघा. बकासूर सोबत पळाला ओगलेवाडीचा तेजा. मंडळी, ह्याच कारणामुळे म्हणजेच जे काही सेमी सुटला, जी काय पब्लिक होती फाटीमध्ये ती पब्लिक पूर्णपणे पुढे आलेली होती. त्यामुळेच बकाडॉनची आणि ओगलेवाडीच्या तेजाची गाडी थोडी पाठीमागं राहिली आणि त्याच कारणामुळे आजच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये बकासूरची हार झाली. खरं तर पब्लिकचं व्यवस्थित आणि चांगलंच नियोजन जर असतं ना, कोळे महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये जे काही फाटीमध्ये पुढं पब्लिक गेलं होतं ते पब्लिक जर आतमध्ये जर असतं नक्कीच सेमी क्रमांक 4चा निकाल एक वेगळा दिसला असता आणि 100% बकासूरने आणि ओगलेवाडीच्या तेजाने कामगिरी जबरदस्त केलीच असती. पण नक्कीच हार जीत होते. जे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे येणाऱ्या मैदानामध्ये नक्कीच कॉमबॅक करेल. पण मंडळी, नक्कीच पब्लिकमुळेच बकासूरची गाडी थोडी दबली बघा पाठीमागे, नाही ते गाडीने निकाल हा वेगळा घेतला असता.
मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर 1001 देखील त्याच तासावरती पळाला पब्लिक साईडने. मथुरचा पेहरा होता गुरु. गुरु आणि मथुर सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या आणि सेमी क्रमांक 5मध्ये मथुरची आणि गुरुची गाडी लागली. गटाला सुंदर अशी गाडी पळाली. त्यानंतर पब्लिकने पळाली. त्याच त्याच सेम त्याच अवस्थेमध्ये बकासूरची हार झाली, त्याच अवस्थेमध्ये मथुरची देखील हार झाली. म्हणजेच पब्लिकमुळेच दोन्ही पब्लिकचे भिताड आहे. मथुर 1001 तर विशेष नाही, पण पूर्णपणे फाटीमध्ये पब्लिक आली. त्यानंतर कोणताही नंदी किती पब्लिकने पळणारा जर असला तर काहीच करू शकत नाही. पब्लिकचे भिताड दोन्ही आहे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बकॅटॉन देखील आणि बिनजोडचा बादशाह मथुर 1001 देखील. पब्लिक कापत हे दोघेही पळतात, पण पब्लिक पूर्णपणे फाटीमध्ये आल्यावर कसं पळायचं हा पण त्यांना एक म्हणजेच अडचणच होते. त्यामुळेच आजच्या महाराष्ट्र केसरी या मैदानामध्ये या कारणामुळे बकासूर आणि मथुरची हार झाली. मथुरच्या सेमीमध्ये जर टॉपचे नंदी होते, अर्जुन होता, मानगरचं वादळ होतं आणि इतर टॉप नामांकित नंदी सेमी क्रमांक 5मध्ये पण होते. 5 आणि 4 हा सर्वात टफ आणि टॉपचा सेमी आजच्या महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानातील होता. तर नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये मथुर देखील आणि बकासूर देखील कॉमबॅक करेल. याच कारणामुळे मथुर आणि बकासूरची थोडक्यात हार झाली. नक्कीच पब्लिक जर व्यवस्थित आणि चांगल्या रीते जर बाजूला जर असतं तर 100% सेमी 4चा पण आणि सेमी 5चा पण हा निकाल एक वेगळा बघायला मिळाला असता. पण नक्कीच हार जीत होतेच, हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे. पुन्हा येणाऱ्या मैदानामध्ये कॉमबॅक करेलच. तुम्हाला काय वाटतं, हे काय तुमच्या मते कशामुळे हार झाली असेल ते पण कमेंटमध्ये नक्कीच सांगा. गाडी चांगलीच पळाली पण पब्लिकमुळे थोडीशी अडचण झाली. तर व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन, नवनवीन घडामोडी घेऊन. धन्यवाद.